नमस्कार मित्रांनो, खूप ऊन आहे आता. तर या उन्हामध्ये झाड लावणं खूप गरजेचं आहे. हे बघा, तिकडं झाड आहे बघा, हिरवं एकदम वरती. तुम्हाला दाखवतो मित्रांनो. म्हणून झाडे लावा आणि झाडे जगवा. हे बघा, तिकडं झाड आहे, पुन्हा ते डोंगर आहे. बघा मित्रांनो, खूप सुंदर. तिथं मुलं येतात सगळेजण, तिथं मॉर्निंगमध्ये येतात, संध्याकाळी इव्हनिंगमध्ये येतात. आणि इकडं मग पूर्ण त्या घराच्या पाठीमागे, घर दिसतं त्याच्या पाठीमागं पूर्ण हिरवंगार आहे. या भर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये आपण झाडाखाली जाऊन बसू शकतो. तर मला हेच बोलायचं आहे मित्रांनो, झाडे लावा आणि झाडे जगवा, कारण तेच आपल्याला ऑक्सिजन देतात. झाडामुळे आपल्याला फळ खायला भेटतं, सर्व काय तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. खुश रहा.